हा जरांगे पाटील साहेबांचा जो लढा आहे याला सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महासागराचं स्वरूप येऊन आज एकत्र आलेत आणि मग यामध्ये आपल्याला आता त्या ठिकाणी तोडगा काढणं अत्यंत आवश्यक आहे, कारण मनोजदादाची प्रकृती आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं सरकारने याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून हे सरकार जे मागण्या त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी पूर्ण कराव्या.
परंतु ज्या पद्धतीने हे आंदोलन मुंबईमध्ये धडकलंय, या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे का?
नाही का, कारण आपण जर बघितलं असेल मराठा समाज हा नेहमी त्या ठिकाणी गावचं नेतृत्व त्या ठिकाणी मोठ्या भावाप्रमाणे सगळ्या गावाला सावरून नेण्याचं काम केलंय, त्यामुळं सगळेजण शिस्तीनं आणि जे मनोजदादांनी सांगितलं त्या नियमानुसार आंदोलन करतायत.
परंतु आता तुमची भूमिका काय असणार? मतदारसंघामध्ये देखील अनेक प्रश्न विचारले जात आहेत. या संदर्भात महाविकास आघाडी तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देते, परंतु ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणं हीच अधिकृत भूमिका महाविकास आघाडीची आहे का?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं जे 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 आश्वासनं सरकारनं दिलीत त्याची पूर्तता करणं हा त्या ठिकाणी पुन्हा एकदा लढा सुरू झाला आहे. मग सरकारनं आश्वासनं काय दिली होती याचं आत्मपरीक्षण करावं आणि ती पूर्ण करावी.